संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 8 मे 2025 गुरुवार, काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत मित्रांनो. तर या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओ जाणून घेऊया. पहिली बातमी पहा. लाडकी बहीण योजना ही सरकारची एक महत्वाकांक्षी योजना आहे. आता याच संदर्भात एक मोठी माहिती हाती आली आहे, ती म्हणजे मे महिन्याचा लाभ लवकरात लवकर लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार मे महिन्याच्या तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यात लाडक्या बहिणींच्या खात्यात योजनेचा 11वा हप्ता म्हणजे मे महिन्याचा हप्ता जमा केला जाऊ शकतो. पुढील बातमी पहा. 11वी प्रवेश प्रक्रियेत सहभागी झाल्यानंतर ते राहत असलेल्या परिसरातच विद्यार्थ्यांना प्रवेश घेण्याची संधी होती, परंतु आता संपूर्ण राज्याकरिता विद्यार्थ्यांना एकच प्रवेश अर्ज भरावा लागेल. या प्रवेश अर्जानुसार संबंधित विद्यार्थ्याला राज्यातील कोणत्याही ठिकाणच्या उच्च माध्यमिकची शाखा निवडण्याचा पर्याय उपलब्ध असेल. त्यामुळे विद्यार्थी कोठेही राहत असला तरी त्याला संपूर्ण राज्यातील महाविद्यालये प्रवेशासाठी उपलब्ध राहणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. येत्या शैक्षणिक वर्ष 2025-26 पासून राज्यातील सर्व मान्यता प्राप्त उच्च माध्यमिक शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालयांमध्ये 11वीची प्रवेश प्रक्रिया पूर्णतः ऑनलाईन पद्धतीनेच राबवणे बंधनकारक करण्यात आले आहे. पुढील बातमी पहा. शिवसेनेच्या नाव आणि धनुष्यबाण निवडणूक चिन्हाबाबत सर्वोच्च न्यायालयात बुधवारी 7 मे रोजी न्यायमूर्ती सूर्यकांत आणि एन के सिंग यांच्या खंडपीठासमोर सुनावणी झाली. यावेळी राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर होण्यापूर्वी पक्षनाव आणि पक्षचिन्हाबाबत निर्णय घेण्याची विनंती ठाकरे गटाने केली. आगामी 4 आठवड्यांच्या आत राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर करण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने मंगळवारी राज्य निवडणूक आयोगाला दिले आहेत. या पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे गटाचे वकील कपिल सिब्बल यांनी ही मागणी केली, परंतु न्यायालयीन सुट्ट्यांपूर्वी या प्रकरणाची सुनावणी करणे शक्य नसल्याचे न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी स्पष्ट केले आहे. पुढील बातमी पहा. महाराष्ट्रातील काही भागात मुसळधार पावसाचा फटका बसला आहे. पावसामुळे अनेक ठिकाणी पिकांचे नुकसान झाले आहे. आजही पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात वादळी पाऊस आणि गारपिटीची शक्यता असल्याचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. तर उर्वरित राज्यात जोरदार वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. हवामान विभागाने आजसाठी येलो अलर्ट जाहीर केला आहे. आज जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड येथे जोरदार वादळी पाऊस आणि गारपिटीची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. कोकणातील पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मध्य महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, कोल्हापूर, सांगली, सोलापूर येथे वादळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आल्याने येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे.